चिपळूणमधून बातमी आहे. चिपळूणमधील मालघरमधील तांबी धरणामध्ये एक तरुण बुडाला आहे. बैलाला पाणी पाजण्यासाठी हा तरुण धरणावरती गेला होता. प्रतीक अजय लटके असं या तरुणाचं नाव आहे. अद्याप हा तरुण बेपत्ता असून शोध मोहीम सुरू आहे. बोटीच्या सहाय्याने ही शोध मोहीम सुरू आहे. प्रतीक अजय लटके असं लटके असं या तरुणाचं नाव आहे. चिपळूणमधील एक मालघरमधील तांबी धरणामध्ये हा तरुण बुडालेला आहे. बैलाला पाणी पाजण्यासाठी हा तरुण धरणावरती गेला होता. प्रतीक अजय लटके असं या तरुणाचं नाव आहे. अद्याप हा तरुण बेपत्ता असून शोध मोहीम सुरू आहे. बोटीच्या साहाय्याने ही शोध मोहीम सुरू असल्याचं आपल्याला समजतंय. मालघरमधील तांबी धरणामध्ये हा तरुण बुडालाय. बैलाला पाली पाणी पाजण्यासाठी म्हणून हा तरुण गेला होता, मात्र धरणामध्ये हा तरुण बुडालेला आहे. अद्याप त्याचा शोध सुरू आहे. बोटीच्या साहाय्याने ही शोध मोहीम सुरू आहे. प्रतीक अजय लटके असं या तरुणाचं नाव आहे. चिपळूणमधील तांबी धरणामध्ये हा तरुण बुडालाय. बैलाला पाणी पाजण्यासाठी म्हणून हा तरुण गेला होता, मात्र दुर्दैवाने तो या धरणामध्ये बुडालेला आहे. त्याला शोधण्यासाठी म्हणून शोध पथक या ठिकाणी आलेलं आहे. आता शोध मोहीम सुरू आहे. बोटीच्या साहाय्याने ही शोध मोहीम केली जाते आहे. प्रतीक अजय लटके असं या तरुणाचं नाव आहे.